नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान जय बळीराजा. मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे ना, या व्हिडिओचे दोन कारण आहेत तुमच्यासमोर याच्या व्हिडिओच्या माध्यमातून. एक तर पहिलं, त्याच्यासाठी तुमचे खरोखर मनापासून धन्यवाद की माझ्या आज फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जवळपास तीस हजार मित्र पूर्ण झालेले आहेत. त्यासाठी मनापासून खूप खूप तुमचे धन्यवाद, असंच प्रेम राहू द्या. आणि दुसरं कारण महत्त्वाचं, खूप खूप महत्त्वाचं, आणि त्या विषयावर आपण बोललंच पाहिजे, कारण काल दिवसभर त्या विषयाच्या संदर्भात डोकं असं हँग झालं होतं आणि एवढे फोनं चालू होते, तर फोनं येत जात मित्रांचे, कारण प्रत्येकाला वाटते का अरे आप्पालेच, आप्पा तिथं होते, आप्पाले सर्व गोष्टी माहीत आहे, आप्पा तिथं होते, आपण डोळ्यानं पाहिलेला हाल आहे, आखो देखा हाल आहे ना, आपण हाको आखो देखा हाल पाहिलेला आहे, बरोबर. म्हणून साहजिक आहे, तुमचे जर हजारो फॉलोअर असेल तर त्याच्यातून श शेकडो शंभर तरी फोन येणं काही साहजिक आहे ना, पंचवीस पन्नास येणं साहजिक आहे. त्यामुळे त्या विषयावर बोललेलं अतिशय मला महत्त्वाचं वाटते तुमच्यासाठी. आणि हा व्हिडिओ कोणासाठी आहे? ज्याला शेतकऱ्याचा कळवळा आहे. आणि हे आपण एक मिनिटासाठी बच्चूभाऊ कडू यांना या व्हिडिओपासून बाजूला ठेवू. मी ज्याच्यावर बोलत आहो ते तुम्ही डोक्यात घेऊन ऐका, लक्ष देऊन ऐका. आणि तुम्हाला माझे जे मित्र आहेत, जवळपास पाच सात वर्षापासून माझ्याशी जुळलेले जे मित्र आहेत, त्यांना सर्वांना माहीत आहे की हा आप्पा जो आहे हा चुकीचं आणि खोट्याचं समर्थन कोणत्याही कोणत्याही किमतीत करत नाही. हे माझ्या खरोखर माझे जे मित्र आहेत जवळचे, जे मला पाच सात वर्षापासून या फेसबुकवर जुळलेले आहेत किंवा इंस्टाग्रामवर जुळलेले आहेत, सोशल मीडियावर एकंदरीत जुळलेले आहेत, त्यांना पक्क माहीत आहे की आप्पा हा चुकीचं समर्थन कोणत्याच किमतीत करणारा माणूस नाही आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला तुमच्याशी हे बोलणं खरोखर त्याशिवाय माझंही मन मोकळं होणार नाही, तुमच्याशी बोलणं जरुरी वाटते. कारण मित्रांनो, तुम्हाला एक माहीत आहे, मी बऱ्याचदा व्हिडिओमधून म्हटलं का मी शेतकऱ्यासाठी जो कोणी मनातून उतरतो त्याच्यासोबत तो कोणी पक्ष कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही सत्ताधाऱ्यातले का मित्र असले ना आपले, माझे खूप मित्र आहेत भाजपचे म्हणा किंवा शिंदे सेनेचे इथले, मी त्यांच्यासोबतही त्या म्हणजे चळवळीतनी शेतकऱ्याच्या काही वेळापुरता तिथं हजर होतो. होईल होतो, झालेला नाही अजून, कारण तेच आले नाही, ते बिचारे कायले येणार आहे. तर असा विषय आहे, कारण बाकीच्या पक्षाच्या आंदोलनात मी गेलेलो आहो. आपण या दोन तीन दिवसाचा विषय ठेवू, काय नेमकं घडलं काय. मी हा पूर्ण घटनाक्रम अगदी दोन फुटावरून पाहिलेला आहे, परंतु मी दोन दिवस, कारण मलाही समजत नव्हतं, मी हँग झालो होतो जेव्हा मी त्या संदर्भात दोन पोस्ट टाकल्या होत्या, परंतु त्या पोस्ट माझ्या सत्तेवर होत्या, सरकारवर होत्या. कारण या हा जो एकंदरीत एल्गार मोर्चा निघाला नागपूरमध्ये, हां, हे जे आंदोलन आहे, भले दोन दिवस चाललं असेल, हे जे आंदोलन आहे ना, याच्यामधून जो आउटपुट निघालं याच्या संदर्भात मी काय त्या जिथपर्यंत मला माहीत आहे तेच बोलणार आहे मी, नंतरचं मला माहीत नाही, त्यावर मी बोलणार नाही. परंतु त्याचा जो निर्णय आहे तीस तारखेला कर्जमुक्तीचा, कर्जमुक्तीचा नाही आहे तो, अहवाल अहवाल येईल तीस तारखेला. त्याच्या बाबतीत अनेक मत मतांतर आहे, त्या संदर्भातले व्हिडिओ आहे माझ्याकडे आलेले आहेत, त्याच्यावर त्याच्यावरही आपण नंतर कधीतरी बोलू. पण जो त्याचं जे आउटपुट आहे कर्जमुक्तीचं, त्याचं असं झालं की तीस तारखेला तो अव ती एक नवीन, कारण समिती मोजरीमधल्या जे अन्नत्याग आंदोलन झालं बच्चू कडू यांचं, तेव्हाही समिती नेमली होती, तेव्हा लेखी दिलं म्हणे, पण ते जाऊ दे, आता तो विषय जुना आहे. नवीन समिती नेमली म्हणजे ती अहवाल देईल तीस जूनला, असं एकंदरीत माहिती आहे. आता तुम्हाला माहीत आहे मी कोणत्याही, कारण मी या दोन या तीन दिवसाच्या आंदोलनातच नव्हतो, लक्षात घ्या. मी यात सक्रिय झालो, मला मोजरीला जाता आलं नाही, किंबहुना मी गेलो बी नाही असंही समजा ना, नाही गेलो असं समजा. पण जेव्हा मला मोजरीच्या आंदोलनासंदर्भात पूर्ण अपडेट भेटलं, माझे मित्र मला सांगायले की आप्पा तुम्ही आले पाहिजे होतं, पण माझं काम माझ्या म्हणजे माझ्या प्रॉब्लेम होते काही मी येऊ जाऊ शकलो नाही, तर मला पश्चातापसुद्धा झाला त्या गोष्टीचा. तर तेव्हा मी न जायला हवं होतं बा आपलं, कारण आपल्या परिसरातला विषय आहे. नंतर मग तिथून त्यांचा जे त्या आंदोलनाच्या नंतर जे शेतकऱ्यासाठी त्यांचा म्हणजे चालू झाला एल्गार, तेव्हाच चालू झाला. कारण आमच्या इथं जे पापड वाढवणा गाव आहे, ते गाव आहे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचं गाव आहे, मूळ गाव. तिथून त्यांनी दीडशे किलोमीटर तिकडे कुठलं गाव आहे मला आता नाही आठवत नाही त्या गावाचं नाव, तिथं जी आत्महत्या झाली होती पहिली, तिथून त्या त्याचा समारोप झाला. त्याचं जे काही कव्हरेज मला तिथले मित्र पाठवत होते तेव्हासुद्धा मला, कारण मी शेतकरी तो पिरियड कामाचा खूप होता, तेव्हासुद्धा मला जास्त वेळ म्हणजे जास्त मी जायला भेटलं नाही, पण जे काही मला तिथलं अपडेट भेटे मी सोशल मीडियावरती शेअर करत. त्यानंतर मी सक्रिय झाल्यासारखा त्याच्यामध्ये झालो. आणि मग काय झालं, ते दीडशे किलोमीटरची त्यांची यात्रा झाली, त्याला प्रतिसाद आमच्या एरियातनी खूप चांगला भेटला. नंतर त्यांच्या इकडे आमच्या इकडे आमच्याच तालुक्यात तीन चार सभा झाल्या आणि त्या प्रत्येक सभेत मी सक्रिय झालो. मला पाचारण केलं. इथला माझा जो मित्र आहे, लहान आहे, भावासारखा आहे, गौरव नायकर प्रहारचा, का आप्पा तुम्ही शेतकऱ्यासाठी तुम्ही कुठेही दिसता, कॅमेरा घेऊन, तुमचा मोबाईल घेऊन तुमचे व्हिडिओ येते, पण तुमचं काम आहे, तुम्ही असले पाहिजे या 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 चळवळीत असले पाहिजे शेतकऱ्यासाठी. म्हटलं बिलकुल. तेव्हापासून मी सक्रिय झालो. मी बच्चू भाऊच्या जिथं जिथं सभा झाल्या तिथं तिथं मी माझ्या इकडे जबाबदारी दिली होती की आप्पा तुम्ही समोर जा, बच्चू भाऊ येईपर्यंत तुम्ही पब्लिकला पब्लिकसाठी तुम्ही भाषण करत राहा. मग तास मला एक एक दीड दीड तास भाषण मला बोलायचं काम पडलं बच्चू कडू तिथपर्यंत सभास्थळी येईपर्यंत कधी कधी वेळ होत होता. असा तीन ते चार कार्यक्रम मी त्या ठिकाणी केले. नंतर मग नाग नागपूरचा विषय आला, मी नागपूरला सहभागी झालो. मी वर्धेच्या पुढून जॉईन झालो.
गेल्या गेल्या मला कराळे गुरुजीसुद्धा भेटले, बच्चू भाऊ ट्रॅक्टर चालवून राहिले होते. खूप मोठा उत्साह शेतकऱ्यामध्ये होता, खूप खूप मोठ्या प्रमाणात, खूप ताकदीनं शेतकरी तिच्यात उतरले होते. आणि अठ्ठावीस तारखेला आम्ही सायंकाळी तिथं पोचलो. तिथं पोचल्याच्या नंतर तिथं आमची म्हणजे एक आंदोलन एक वेगळं एक वेगळं स्वरूप त्याला चा त्याला दिसू लागलं का जवळपास म्हणजे खूप लोकच लोक लोकच लोक तिथं दिसू लागले, लोक येणं चालू झाले. पण दिव मग त्या दिवशी आम्ही तिथं भाषणं वगैरे माझ्या तुम्ही पाहिलं असेल थोडंसं ॲक्टिव्हिटी तिथली, ब बच्चू भाऊजवळ बसून, कराळे गुरुजीजवळ बसून मी हे सर्व आहे ना सर्व डोळ्यानं, आणि मी डोळ्यानं पाहिल्याशिवाय आणि कानानं ऐकल्याशिवाय आणि एखाद्या खरोखरचा जो ज्याला मी मानतो अशा लोकांनी व्हिडिओच्या माध्यमातून ते सत्य सांगितल्याशिवाय कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही आणि ते मी मांडत नाही, हा माझा स्वभाव आहे. तर मी ते तो ते जो प्रक्रिया होती त्या दोन तीन दिवसाची, दोन दिवसाची, अठ्ठावीस आणि एकोणतीसची रात्रीपर्यंतची, जेल भरोपर्यंतची, मी फुटभऱ्याच्या अंतराहून, कारण मी इकडे तिकडे नाही, तुम्ही एक बिलकुल तिथंच ते कराळे गुरुजीच्या मागं म्हणा किंवा तिथं आमचे एक मित्र फेसबुकवरचे सुदाम पवार म्हणून आपले मित्र आहेत फेसबुकचे, त्यांच्या ते तिथले आमचे म्हणजे तिथं जरा कार्यरत होते त्या आंदोलनात, सक्रिय होते, त्यांच्या सहाय्यानं मी समजा त्यांच्या ओळखीनं किंवा मी फार काही दूर राहायचा नाही, बिलकुल नेत्याले तिथंच राहायचा, नेते माझे नेते बसून राहायचे असे, तिथून दोन फूट या तीन फुटावर मी त्यांच्यामध्ये राहायचो. त्याच्यामुळे मला पूर्ण आखो देखा हाल मुंबईला मिटिंगला जाण्याच्या संदर्भातपर्यंत जे काही बोलणं झालं तिथपर्यंत मी फूट दोन फुटा तीन फुटाच्या अंतरावर अंतरावर होतो. मी डोळ्यानं पाहिला, कानानं सुद्धा ऐकलेलं आहे, घरून मी काही बगाऱ्या मारलेल्या नाही. नंतर मुंबईला काय गेल्यावर काय झालं ते तुम्ही पहा, त्याच्याबद्दल बोलतो आहे मी. परंतु सिच्युएशन अशी होती, परिस्थिती अशी निर्माण झाली. अठ्ठावीसला आम्ही गेलो, रात्र मस्त जेवलो, झोपलो, भाषणं केले आणि दुसऱ्या दिवशी सकाळपासून लोक येणं चालू झाले. परंतु झालं कसं, त्या दोन दिवसात मी एक खास करून एक निरीक्षण केलेलं आहे, कर्जमाफी ही सर्वच शेतकऱ्याला महाराष्ट्रातला पाहिजे. मी एक फॉर एक्झाम्पल एक उदाहरण देतो तुम्हाला. आमच्या इथून जास्तीत जास्त पाच सहा गाड्या गेल्या पुऱ्या तालुक्यातून. किती माणसं? साठ या सत्तर माणसं. सा मला साठ गावाचा वरता आमचं गाव आहे, हे आमचा तालुका आहे. मग साठ सत्तर शेतकरी आहे का आमच्या गावात नाही? एक तर तुम्ही जेवढ्या ताकदीनं या शे म्हणजे लढाई शेवटची असल्यासारखी होती. हां, आले भरपूर लोक, महाराष्ट्रातले आले म्हणून ते एका मोठ्या कार्यक्रमासारखा तो कार्यक्रम दिसला. आम्ही व्हिडिओत काही तुम्हाला हे दाखवत नाही, रिकामी जागा कधीच दाखवत नाही, जिथं गर्दी आहे तेच शूट करतो. परंतु मला वाटत नाही महाराष्ट्रातला दहा टक्के तरी शेतकरी झालं म्हणून. किती? दहा टक्के. मला तेवढं काही म्हणजे टक्केवारीच कळ नाही सांगू शकत मी, पण त्या तुलनेत नाही. तर का मग खरून बसणाऱ्यांनी तिथलं काही न समजता काही न पाहता आपलं सुरू करून द्यायचं. हां, नाही असं तसं तसं, हो मान्य आहे. त्यांचा जो इतिहास आहे, तिथं जे काही नेते त्याच्यामध्ये होते त्यांचं काय ते आप मी त्याच्यावर बोलणार पण नाही आहे, तुम्हालाही सर्वालाच माहीत आहे, मलाही सर्वालाच माहीत आहे. परंतु हे जे किमया त्या माणसानं केली त्याच माणसानं केली, दुसऱ्यानं केली नाही.
पंधरा ते वीस टक्के समजा पंचवीस टक्के जरी तिथं दुसऱ्या दिवशी शेतकरी महाराष्ट्र राज्यभरातला आला असेल तर तुमच्यातनी बाकीच्यांनी हे केलेलं नाही दिसलं मला कधी. माझ्या पन्नास वर्षाच्या एकावन्न वर्षाच्या वयात मी तुम्हाला सांगतो, कारण तेवढी एवढ्या ताकदीनं एवढ्या जिद्दीनं जो काही तिथं हजारो शेतकरी उतरला होता, हजारो पाच हजार सॉरी वीस हजार म्हणा, पंचवीस हजार म्हणा, पन्नास हजार म्हणा, जशी जशी कसं लोक येत राहत जात राहत येत राहत जात राहत, त्याच्यावरून निश्चित आकडा काही सांगता आला येत नाही. परंतु तिथला जो परिसर होता हा लोकांनी गजबजलेला होता. ही किमया त्या माणसाने गेल्या आठ महिन्याची मेहनत घेऊन केली. नंतर काय झालं तर एकोणतीस तारखेला संध्याकाळी सहा वाजताचा कोर्टाचा फरमान आला, आदेश आला का रस्ते खाली करा, इथून उठा. कोर्टाचा हे कोणी नाही आलं. सत्तेतले हे जे होते ना तिथं दोन दिवस त्या दीड दीड दिवसापर्यंत म्हणजे अठ्ठावीस तारखेला सायंकाळी एकोणतीस तारखेला सं दिवसभर यांना मुख्यमंत्र्यालाही वेळ नाही. मुख्यमंत्री लय मोठे बापा, त्याच्या घरी गाव आहे ना ते, आपले माणसं आले बाबा, आपल्याच विदर्भातले जास्त लोक आहे, काय म्हणणं आहे ऐकायला, पण बापा ते मुख्यमंत्री ते काय आले त्याचा होईल कमीपणा. त्यांचे दोन मंत्री येणार होते ते बी चार वाजता येणारे आलेच नाही. आले कोण आले कोण आयुक्त आले, कलेक्टर आले, काय ते साहेब मला काही दोघं दोघं तिघं तिघं येत जाय, आपण काय आपण चुपचाप पाहत होतो तिथं काय होऊन राहिलं कसं होऊन राहिलं हे खाली करासाठी काय तर कोर्टाचा ऑर्डर, कोर्टाची खेळी केली. ज्यांना कोर्टाची खो खेळी केली, जे या शेतकऱ्याला घंटा हाती नाही काही देऊ काही देऊन नाही राहिला, वावरं वाहून गेले, त्या मायाबीन सडले सोयाबीन पाण्यानं, अतिवृष्टी झाली, पूर आला, घरं पडले, जनावरं मेले, हां तुटपुंजी मदत येऊन राहिली चार हजार सहा हजार दोन हजार, आणि कर्जमाफीचं नाव नाही. आता इकून तिकून समिती नेमली, जाहीर नाही केली तर तीसच्या पुढं त्याला कोणीच काही नाही म्हणून राहिले. अरे त्या माणसानं लोक जमा केले, त्या प्रश्नाला वाचा फोडली, त्याला तुम्ही ट्रोल करून राहिले. कारण माहिती आहे का तुम्हाला हा मोर्चा हे आंदोलन का थांबवावं लागलं याचं कारण कोणी काही सांगू, मी तुम्हाला खरं कारण सांगतो ना. कारण मी बी दोन दिवस बिलकुल हँग झालो होतो. एवढे मोठे शेतकरी आले होते, जवळपास एनी टाईम पंचवीस तीस हजार शेतकरी त्या परिसरात राहत होता, दिसत होता. गाड्या लंब्या वीस वीस किलोमीटरपर्यंत गाड्या ट्रॅक्टर लागले होते, गाड्या दूर दूर असे. मला एक सांगा, तुम्ही हे करू शकलं का कोणी? नाही करू शकलं ना. मग शेतकऱ्यातनी एक एनर्जी तयार झाली ना, त्या माणसानं केलं ना. तिथून काय झालं, तिथून एक घडलं की भाऊसाहेब लक्षात घ्या, घरून कमेंट करणं किंवा मोबाईलवरून खूप तुम्ही येऊन तर नाही राहिले तिथं. शेतकरी आहे ना तुम्ही, माझे मित्र खासतौर पर जास्त शेतकरीच आहे, तुम्ही येत बी नाही. आता मी त्यांचं नाव घेत होतो, तो माझा आमचा हसी मजाकीचा विषय असते, जाऊ द्या. तुम्ही घरूनच काय किलच्या फाडून राहिले. अरे ऐका ना, ते आंदोलन त्या दिवशी खरोखर थांबवायलाच पाहिजे होतं. आज मलाही त्याचं आता मनापासून वाटलं, कारण त्यांनी पोलीस ताप पोलीस ताफ्याची तयारी दाखवली. आणि आपले लोक काय करायचे, शेतकरी काय करायचे, अर्धे रवाना व्हायचे रात्रीचे, संध्याकाळचे. सभा नेते आले का तिथं आपल्या लोकांची शेतकऱ्याची गर्दी दिसायची. भाषणं बंद झाले नेत्यांचे कोणी, मग तिथं कंटिन्यू बाकीचे नेते अंग धुवायला जायचे. पाहिलं ते बच्चू कडू हे कराळे गुरुजी असो, हां, हे तिथं कंटिन्यू दिसत होते. तिथून बाकीचं समजा भाषणं वगैरे थांबले का लोक, कोणी गाळ्या काळाची इकडून निघते का त्या मार्गाने जायचे त्या मार्गाने जायचे, हे तर खरी दिवसा लोक पण सायंकाळी. मग मला सांगा, अर्धे लोक जर रात्रीचे गायब झाले, माझ्यासोबत ते वापस आले सर्व बाळा तालुक्यातून पक्षाचे लोक वापस आले. भले जे सत्य आहे ते सत्य आहे, कारण त्यांच्या बिचाराच्या भाड्याच्या गाड्या होत्या. गरीब पोरं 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 आले वर्गण्या, त्यांनी पैसे गोळा केले, गाड्या केल्या भाड्याची. एक दिवसाच्या गाडीचं भाडं त्यांना काय माहिती तिकडे अटकून राहावं लागेल, म्हणून ते त्यांचे काही महत्त्वाचे कामं ते आले. पण मी एकटाच मग माझं मी व्हिडिओ टाकले, पोस्ट टाकली तर तुम्हाला माहीत आहे. तर तिथं गेल्याच्या नंतर आम्ही जेव्हा ते नोटीस आली, पोलीसवाले अधिकारी घेऊन आले, कलेक्टर आला, त्यांना बच्चू कडूंनी हाकलून दिलं तिथून. मग त्या शेतकरी नेते सर्व तिथंच बसून होते, मी असं ऐकत होतो बाजूला बसून. तर त्यांनी एक निर्णय केला का पहा आता कोर्टाचा अपमान आपल्याला करता येणार नाही, अपमान केला तर आपल्याला एक तर आपली आता संख्या कमी कमी दिसून राहिली, रात्रीचा पाऊस येऊन राहिला, पाऊस आभाळ भरून आला, पाणी येऊन राहिलं, आपल्याजवळ विशेष नव्हती व्यवस्था. जर तिथं बद्दा पाणी आलं असतं तर तिथं खूप हानीसुद्धा झाली असती, कारण वरतून कसं आहे ते खूप येले झाले असते लोकांचे. मग एक त्यांनी विचार केला की चला आपण डायरेक्ट स्वतःला आत जेलच जेलमध्ये घेऊन जाऊ. मग चला आम्ही सर्वच्या हजारो लोक तिथून उठलो आणि मी बच्चू कडू त्या नेत्यांच्या सोबत, बच्चू भाऊसोबत मी असा त्या जेल भरो भरोसाठी जाताना सुद्धा जवळच हो होतो. त्याच्यामुळं मी ती परिस्थिती पाहिली. तोपर्यंत हे पाताळ यंत्री सत्तेतले लोक तोपर्यंत नाही आले. नंतर मग आम्ही स्वतःला जेल भरोसाठी तिकडे जेलात जायसाठी निघालो, आठ दहा किलोमीटर चालत गेलो, तेव्हा मात्र ते दोन मंत्री आले. सांबा पहा किती कलाकार आहेत. मग बलिले बल बलिले बल एलिले बेलन पैसाले फुलं चालू झाले. तेव्हा बच्चू कडूंनी काय तिथं चर्च शाब्दिक घमासान झालं मी अनुभवलेलं आहे. तेव्हा लोकांचा लोकांचाही विचार घेतला, तिथल्या सर्व लोकांचा, की भाऊ मुंबई बी मिटिंगला जावं लागते, स शासनातले लोक इथं मिटिंग करायला येत नाही, असे दोन दोन पाठवते, काय करायचं. वरून पाऊस, रस्ता खाली झालेला, इकडे कुठलं तरी बाजूनच मैदान होतं, तिथं शिफ्ट व्हायचं होतं, पाणी चालू झालं, कपडे अंगावरचे ओले झाले, कुणाजवळ डबल ड्रेस नाही, करणार काय हो. मग ते आणली फौज फाटा आला असता पोलिसाचा, सर्वाले डटावलं असतं आणि आंदोलन गोल झालं असतं. मग तुमच्या मागण्या गेल्या चुलीत आणि तुम्ही गेले उल्यातनी.
म्हणून तो निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागला. नंतर मुंबईला ते गेलेत, त्याच्यानंतर त्यांचं काय बैठका झाल्या, काय मिटिंगा झाल्या हे सर्वत्र. आता निखिल वागळेंची तुम्ही मुलाखत आहे का, मी चांगल्या चांगल्या जे मला जे खरं वाटतं इमानदारीनं बोलतात तशाचं पाहतो, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती भेटते. त्याच्यानंतर कराळे गुरुजीनं सुद्धा मला वाटतं एक व्हिडिओ शेअर केला, एक ज्ञानेश्वर खरात फाटू पाटील, मी त्यांचं आवर्जून नाव घेईन, त्यांनीसुद्धा एक व्हिडिओ शेअर केला. ज्यांनी जे जे तिथं होते, हे दोन मा दोन जे माणसं होते तर कराळे गुरुजी, ज्ञानेश्वर खरात पाटील, हे क्षणाक्षणाचे साक्षी होते. मी त्यांच्यासोबत होतो, मी डोळ्यानं पाहिलं, कानानं सर्व प्रकार ऐकला. अरे एक तर शेतकऱ्यासाठी कुणी उभं होत नाही. कोण धुतल्या तांदळाचा आहे रे? करोडो रुपयाची प्रॉपर्टी तर एका एका पाच वर्षात आमदार राहिला तर कमावलेले लोक आहेत. कोण धुतल्या तांदूळाचा आहे? हं मग बिना पैशानं चळवळी उभ्या राहत असते का? आंदोलन उभे राहत असते का? भाजपवाल्यांना नाही कमावले का? हे खोकेच्या खोके, खोकेच्या खोके, खोकेच्या खोके, कायचे कसे काय होय? अरे भाऊ, शेतकऱ्याला एक तर कोणी उभं करत नाही. चळवळीत शेत शेतकऱ्याची चळवळीवर मरगळ आलेली आहे. त्या माणसानं कुठंतरी शेतकऱ्यातनी जीव भरलेला आहे, दम भरलेला आहे, एनर्जी भरलेली आहे, ऊर्जा भरलेली आहे. तुम्ही घरून टिक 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 करता, नका करू असं. ज्याला म्हणत त्याला काहीच नाही म्हणत तुम्ही मग. हां, हे सर्व घडून सरळ सरळ लोक नागपुरात आल्यावर एवढे मोठ्या संख्येने आल्याच्यानंतर, हे सर्व घडून आल्याच्यानंतर त्यांचं निराकरण करणं म्हणा, त्यांचं समाधान करणं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं, हे काम देवेंद्र फडणवीसचं आहे. हां, ते झालं, आम्ही खड्डून चाललो, मरून राहिलो, फाशा घेऊन राहिलो, सर्वच करून राहिलो, अरे सत्यानाश बर्बाद होऊन राहिलो निसर्गानं या यानं ते राहिलं आणि तुम्ही बच्चू कडूला ट्रोल करून राहिले. हे गलत आहे मित्रांनो, चुकीचं आहे. हे तुम्हाला मी जे काही अनुभवलं, डोळ्यानं पाहिलं, कानानं ऐकलं, कारण मी बायकोला सांगून गेलो होतो, कारण मला माहीत आहे सत्ता कशी आहे, जाणं आपल्या हाती, मी जाणं माझ्या हाती आहे म्हटलं, तिकडून वापस येणं हे नियतीच्या हाती आणि व्यवस्थेच्या हाती आहे म्हटलं. मी तीन ड्रेस घेऊन गेलो होतो, घरी यासाठी नाही गेलो होतो. तिथं जा लागते, करा लागते, नुसत्या बघाऱ्या मारल्या होत नाही. भेटू पुढच्या व्हिडिओत मी.